मंडळी, अभिनेत्री मृणाल दुसानीसने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायमच एक स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे जरी ती मनोरंजन सृष्टीतनं दूर असली तरीही ती कायमच चर्चेत असते. तर काही दिवसापूर्वीच मृणाल आपल्या कुटुंबासह मायदेशी परतली. तब्बल 4 वर्षांनी अभिनेत्री भारतात आली आहे. तर गोदावरी काठेवर पती व लेकीसह बसलेले फोटो शेअर करून मृणालने चाहत्यांनाही आनंदाची बातमी दिली होती. दरम्यान मृणाल भारतात परत आल्यामुळे ती पुन्हा एकदा मनोरंजन सृष्टीत कमबॅक करण्याची आस प्रेक्षकांना लागली आहे. एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी संवाद साधताना अभिनेत्री म्हणाली की पुन्हा तिला मनोरंजन सृष्टीत कमबॅक करायचं आहे. ती म्हणाली, प्रेक्षक मला आगामी कामाबाबत विचारत आहेत, त्यामुळे मी आता चांगल्या संधीची वाट पाहत आहे. माझी चित्रपटात काम करण्याची खूपच इच्छा आहे. याशिवाय मला एखाद्या नाटकात पण काम करायला आवडेल. याआधी प्रायोगिक नाटकात मी काम केलं असून आता मला व्यावसायिक नाटकात काम करायचं आहे. यासोबतच जर मला एखादी चांगली मालिका मिळाली तर मी मालिकेमध्ये सुद्धा परत एकदा काम करेन. दरम्यान भारतात परतल्यानंतर सर्वप्रथम मृणालने काय केले हे जाणून घेऊया. तर 4 वर्षांनी भारतात आल्यानंतर अभिनेत्री मृणाल दुसानीसने पहिल्यांदा स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेतलं. तर स्वामींच्या दर्शनानंतर मृणालने आपल्या आईच्या हातच्या जेवणावर चांगलाच ताव मारला. मृणाल ही मूळची नाशिकचीच असल्याकारणाने संध्याकाळी तिने काळाराम मंदिराचं दर्शन घेत गोदाकाठावर काही फोटो सेशनसुद्धा केलं. दरम्यान अभिनेत्रीने 2016 साली नीरज मोरे याच्याशी लग्नगाठ बांधली. नीरज हा सॉफ्टवेअर इंजिनियर असून तो अमेरिकेत राहतो. त्यामुळे लग्नानंतर मृणालने काही काळासाठी मनोरंजन सृष्टीतनं ब्रेक घेऊन ती अमेरिकेला गेली. पहिल्या ब्रेकनंतर तिने 2018मध्ये सुखाच्या सरीनी हे मन बावरे या मालिकेत कमबॅक केलं होतं. तिची ही मालिका चांगलीच गाजलीसुद्धा होती. तर 24 मार्च 2022 रोजी मृणालला मुलगी झाली. यानंतर तिने छोट्या पडद्यावरनं ब्रेक घेतला. आता मृणालची चाहते आवर्जून वाट पाहत आहेत. आता मृणाल पुन्हा एकदा मनोरंजन सृष्टीत पदार्पणासाठी सज्ज झाली आहे. लवकरच ती एखादा चित्रपट किंवा मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मृणाल दुसानीसबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन सृष्टीतील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.